नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज दाखवणार आहे पौष्टिक प्रोटीनयुक्त पचायला हलके असे मुगाचे धिरडे, जे मुलांना डब्यातही देता येतात. आपल्याला रात्री पचायला हलके असल्यामुळे रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा खाता येतात, नाश्त्यामध्ये सुद्धा खाता येतात. आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते आपण आता बघूया. ही मी एक वाटी भिजत घेतलेली मुगाची डाळ, त्यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे, थोडंसं तेल घेतलेलं आहे, अर्धी वाटी गाजराचा किस घेतलेला आहे, एक छोटी शिमला मिरची कापून घेतलेली आहे, अर्धी वाटी पानकोबी घेतलेली आहे, अर्धी वाटी बारीक चिरून कोथिंबीर घेतलेला आहे, एक वाटी paneer किसून घेतलेला आहे, एक चमचा दही घेतलेला आहे, तीन चार मिरच्यांचे तुकडे, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक छोटा चमचा डाळवं घेतलेला आहे, टेस्टसाठी मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण आता डाळ मिक्सरमधून बारीक करून घेऊया. त्यामध्ये मी डाळ टाकली आहे. एक मिरचीचा तुकडा टाकायचा आहे, थोडंसं आलं टाकायचं आहे, एक लसण पाकळी टाकायची आहे. अशी फाईन पेस्ट करायची. चला आता आपण याच्यामध्ये टेस्टसाठी मीठ टाकूया, थोडीशी कोथिंबीर टाकूया. असं मिक्स करून हे रेस्टसाठी ठेवायचं आहे. धिरड्याचं बॅटर आपण रेस्टसाठी बाजूला ठेवलेलं आहे दहा मिनिटं. तोपर्यंत मी या भाज्या आता मिक्सरमधून क्रश करून घेणार. गाजर टाकलं, पानकोबी टाकली, शिमला मिरची टाकली. आपण आता ह्या भाज्या याच्यामध्ये मिक्स करून घेऊया.
मुलांना सिमला मिरची कोबी खायचा कंटाळा येतो, तर यामध्ये मी सिमला मिरची आणि कोबी मिक्स केली. आता धिरड्यासोबत लागणारी चटणी मी तयार करून घेणार आहे. सर्वप्रथम कोथिंबीर टाकायची आहे. एक चमचा मी डाळवं घेतलं होतं ते टाकायचं आहे. चार मिरच्याचे तुकडे, एक लसण पाकळी टाकायची आहे, किंचितसं आलं टाकायचं आहे. दही घेतलं मी एक चमचा ते टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे टेस्टसाठी. आपली चटणी आता तयार झालेली आहे. आपण आता धिरडे करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तव्यावर तेल टाकते. एक नॅपकिन असं पुसून घेणार. त्यावर असं paneer स्प्रेड करायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकायची आहे. थोडा टेस्टसाठी चाट मसाला टाकायचा आहे. याला मी असं उलथून घेते.
हा आपलं धिरडा तयार झालेला आहे. मुगाच्या धिरड्याची recipe तयार झालेली आहे. ती तुम्ही करून बघा, मला कमेंट करून सांगा कशी झाली. लाईक आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.